नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 10 वाजले संध्याकाळचे आणि आलोय फणस काढायला. आज फणसाची भाजी खाऊचीच आहे कशी पण झाली तरी. इकडे एक काढला ना रोशन आणि छोटंसं फणस, तो हो चालत आपल्या लयच छोटं वाटतं. दोन असत काय रोशन?
असं.
ये इधर आधी मानव है फणस काढ रहा है. रोशन मुंबई नेऊचा भाजी एकच ना.
होय, भाजी कशी. ओके कॅच.
तर थांबा, आधी कॅच जिंकतंय नंतर दाखवतंय, नाही तर डोक्यावर पडत. तर हो बघा, हो एक फणस काढलेलो आहे. हो एक आहे आणि हो एक आहे. हो साधारण रोशन मुंबई नेऊक नाही हो, माका भाजी एक होय साधारण ते हो. तर मस्त की भाजी करूया. फणस नेऊक पिशवी आम्ही एवढी मोठी घेतलेली ना, बाबा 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 बघा काय.
ह्यात मला मी आपको मुंबई बसून जाईन.
होय,
झाडावरच ते.
सगळंच काढूया काय, सगळं राहते पिशवीत.
होय.
चला मित्रांनो, चला फणस मस्त घेतला, भाजी करूया घरी जाऊन. चला फणसाची भाजीची रेसिपी दाखवतो तुमका मस्तपैकी. हलकोसं कोवळं असत आणि हलकासा कोवळा असला ना तर भाजी खूपच भारी होते. तर हा बघा इकडे आणलेला फणस, तर बघूया भाजीच्या उपयोगाचा आहे काय. तर एकदम पण कडक जून नाही पाहिजे, साधारण हलकासा कोवळा पाहिजे, मग भाजी भारी होते. चांगला फणस आहे.
चांगला मस्त.
बघा एवढासा छोटासा फणस होता पण तयार झाला आहे. हा बघा, गरेशी जर पिवळे पिवळे साधारण दिसले ना तर फणस जुना आहे असं समजायचं, म्हणजे तयार झाला असं समजायचं. म्हणजे हा पिकला पण असता, एवढे गरे चांगले झालेत. ते बघा डिंक असतो आतमध्ये बराच फणसाला खूप. आता गरे काढायचे आणि भाजी करायची मस्तपैकी. मेहनत जाम लागतं गरं काढूक. आणि आटले बिटले बिया फणसाच्या सोला बिलायला. छोटासा फणस आहे पण गरे बरेच निघतील मला वाटतं, होय ना?
हो, चांगलं.
तर बऱ्याच दिवसानंतर आई बघायला भेटली असेल व्हिडिओमध्ये मला वाटतं. हे बघा असे गरे निघतात, छोटे गरे आहेत. फणसाची भाजी करूया आज.
हे बघा एवढे गरे निघाले. आणि ही चारखंड फणसाची म्हणजे सालवरची, तर गुरं खातात हा एकदम चांगली, गुरांना खूप आवडतात. तर गरे तर काढून झालेत, पण आता साफ करायला लागतात गरे. हे बघा ह्या पाती असतात वरती आणि चिरायची, आतमध्ये बी असते, आटला असतात आटला. बघा हे असे गरे सोलायचे, बारीक ठेवायचे, जास्त मोठे नाही ठेवायचे. आणि बी बाजूला काढून ठेवायची, नंतर फोडूया. बिया पण ना सालं काढून टाकूया, म्हणजे खाताना कशी भारी टेस्ट येणार.
बिये चांगले असे सोलतात.
हां, ही अशी बी सोलायची, चांगली सोलली. काय काय चेचायला लागतात, सोलत नाही.
जून एकदम असतात ना त्याचे सोल.
जून एकदम असेल ना, म्हणजे तयार असेल ना फणस, तर एकदम सोलत नाही. कोवळे असेल ना साधारण तर सोलते लगेच अशी बी. आणि शिजवून खूप भारी लागते काजूगरासारखी. गरे मस्तपैकी चिरलेत, बारीक केलेत, बिया पण मस्तपैकी सोलल्यात. बियांना सोलून टाकायचे म्हणजे कसे खाताना बऱ्या पडतात एकदम आणि भारी लागतात मग, नाही तर मग सोलत राहावं लागतं. हे बघ, तर इकडे गरे आहेत, मसाले, लसूण आहे.
तेल होतच.
चला तर भाजी बनवूया आता. तर हे टाकलंय तेल आईने, मीठ टाकूया, मसाले, मिरची पावडर, हळद, थोडासा गरम मसाला. हे बघा लसूण टाकले, लसूण टाकले. तर जर जवळा टाकायचा नसेल ना तर मोहरी टाकायची, हिंग वगैरे सर्व टाकायचं, जिरा वगैरे नाही, त्याच्यामुळे मोहरी वगैरे टाकली नाही, फक्त लसूण टाकले आहे टोपामध्ये तेलामध्ये. आणि हे गरे मसाले लावलेले.
अजून थोडंसं पाणी, म्हणजे शिजायला पाहिजे, तर बस झालं. तर आता शिजू देत.
आटला शिजत.
तर गरे लगेचच शिजतात, पण बिया असतात ना त्याला थोडासा वेळ लागतो. तर हा इकडे जवळा आहे, म्हणजेच गोलीम आहे. कोकणात आपल्याकडे गोलीम बोलतात जास्त करून. तर थोडासा भाजून घेऊया तव्यावरती आणि नंतर मग भाजीमध्ये टाकूया. तर इकडे बघताय भाजी शिजली आहे, तर जवळा भाजूया थोडासा. आणि तव्यावरती डायरेक्ट ऊन येते वरून. तर हा टाकला गोलीम भाजीमध्ये, एकच नंबर. तर इकडे बघताय फायनली आपली फणसाची भाजी रेडी झाली आहे. दे ह्याच्यामध्ये आता बघतो खाऊन. बस या फणसाची भाजी खायला या. रोशन खाल्ली नाही ना? मी खाल्ली दोनदा.
मी नाही खाल्ली.
<laughs> तर रोशनने दोन फणस आणलेत, ते मुंबई घेऊन जातोय, पण मुंबई बनवून खाईल तो.
भाजी कसं पण हो.
भाजी कसं पण हो ना, भारी भाजी होता, मस्त आले एकदम जालिमा.
बरोबर झाले तरी.
कपिल का?
अगोदर पण भाजी बनवली होती त्या दिवशी, मी दोनदा तीनदा भाजी खाल्ली फणसाची, पण जवळ नाही टाकला होता. आज जवळ टाकलाय, जवळ टाकून एकच नंबर भाजी लागते. तर या फणसाची भाजी खायला या, आणि कधी खाल्ली नसेल तर नक्कीच ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल. तर हे बघा सकाळीच आंबे आणलेत, म्हणजे पहिले आणलेले खाऊन झाले, तर आता परत सकाळी घेऊन आलोय. तर अर्धे पिकलेत, अर्धे पिकायचे बाकी आहेत. हा मस्त पिकलाय, तर त्याच्यातलाच एक कापून बघितला आता, अच्छा आहे.
खायची की?
तर इकडे वरती आलोय बऱ्याच दिवसानंतर. तर हे बघा, हे कलम गेल्या वर्षी धरलेलं, यावर्षी एक आंबो नाही धरलो, ह्याच्यावरती एक धरला आहे. हा बघा, एकमेव आंबा आहे कलमावरती. बघा, हे ग्राफ्टिंग केलेलं आपण रायवळ आंब्याचं कलम मोठं झालं आता. हे बघा, 2 वर्ष झाली वाटतं. आणि ही पण एक पायर, हे किती मी ग्राफ्टिंग केलेलं ना, दोन्ही खुंट्या जगलेल्या, पण वांदराने तोडून टाकला एक. हा बघा विषय काय झाला, मस्त झालेलं होतं पण तोडून टाकला वांदराने. रायवळ आंबा, रायवळ आंबा, हा बघ भेटला आंबा आहे, रायवळ आंबा भेटला. मग खातेस? इकडे काजूचं झाड आहे, धरली होती काजू, मला वाटतं पडलेत. हे बघ काजू खाल्ला बोंड कुणीतरी. हा घे, इतर खूपच अगोदर पडली होती. इथे एक आहे,
कुठे आहे?
काय हे घे, आणि हे काय अजून आहेत. हे बघ, हे घे. हा बघा, हा चांगला भेटला आंबा आता. हा सकाळी पडलेला आहे बघा, दुपारी पडलेला असेल. खाऊन टाक. खरोखर तुका गोड लागला आंबा?
हा, तो मस्त होता,
साधारण गोड आहे, म्हणजे आंबट पण आहे थोडासा, एवढा पण गोड नाही आहे, टेस्टी नाही आहे.
पण तो जरा वेगळा लागला. ऍक्च्युली असा आंबा खायचे नसतात ना रायवळ डायरेक्ट.
डायरेक्ट चावायचा. रायवळ आंबा आंबट आहे ना? हा,
अजिबात नाही.
प्रत्येक झाडाची टेस्ट वेगळी असते, प्रत्येक आंब्याची टेस्ट वेगळी असते.
पण हा तोच आंबा आहे ना?
हां, काही आंबे आंबट असतात, काही गोड असतात, काही प्रचंड गोड असतात, काही तुरट असतात साधारण, काही असे मिंटसारखे असतात, काय बोलतात त्याला,
मिरमिरे.
हां मिरमिरे, काही काही मिरमिरे मिरमिरे असतात.
कोकणातल्या लँग्वेज मध्ये मिरमिरे.
म्हणजे बऱ्याच चव असतात प्रत्येक आंब्याला रायवळ. तर हे जंगली असतात, हे कोण लावत नाही असे, ते फक्त रुजतात जंगलात इकडे तिकडे. आपण होळी करतो ना, ते रायवळ आंबे. तर चला सहजच वरती आलेलो, तर कल्टी मारूया. हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.